हाय मामानं मावशानं सगळ्यांना. चाललाय स्वयंपाक दोघी बहिणींचा.
मुळा करायचा.
हा, आता चपात्या करायच्या.
अपूर्वा करणार आहे चपात्या.
हा.
आणि मी करणार आहे मुळाची भाजी.
शिवने बघा इथं वाटात काय काय बटाटे ही करते, सोलती.
सोलत नाही.
त्याचे साल काढती.
अय मूर्खीपणा, गपकी ठेवून दे.
चकल्या करायचं म्हणून आवडत.
कशाचं चाललंय कालवण?
करणार आहे ना मी.
खरडा करायचा आहे. मामानं मावशांनो, आता मसाल्याचा बिझनेस चालू केलाय, तुम्हाला तर माहितीये. आणि मग हा, सगळ्यांनी पटापटा ऑर्डर टाका.
सगळ्यांनी पटापट. हो, मिक्सरचं तिकडच राहिवाशी.
मसाला आता दुसरा बनावा लागन, संपत आलाय पहिला मसाला. पटापटा ऑर्डर टाका. कालच लय ऑर्डर आल त्या, आज पण तुम्ही टाका. आता मम्मीचं चाललंय तिकडं दळण का काय दळायचं, आणि इकडं आता चपात्या करायच्यात मला. लसूण ही सगळं आहे आमच्याकड. लसूण हो का ठेवला इथं. ऑर्डर टाकायची असली तर टाका पटापटा. आता आमचा मसाला ब्रँडेड झालाय.
स्टिकर चिटकावलाय.
हा, ब्रँड ब्रँड झालाय, ब्रँड कंपनीचा. आमचं बघूला आहे ब्रँड मसाला. मम्मी काय करते बघू, दळायचं काम चाललंय वाटतं. हो का, शिकू शिकू जार झाली. हा, चाललंय दळण. गव्हाचं दळण चाललंय. कस काय, शिकली का नाही?
पांढरी शिपट हो गई मैं भावा बहिणीनो, मैं बिजनेस करने लगी है.
दळने दळने लगी है, मिर्चा कुटने लगी है, मसाला बनाकर आपको भेजने लगी है, डंका दना दना चलाने लगी है, मिशन काम करने लगी है. बहुत काम का तान पड़ना लगा है मेरे को.
सब काम एक साथ ही चल रहे.
हाँ.
त्याच्यामुळे सगळा पसारा इधर ही डाल दिया है. घरात बहुत ही होत आहे ना.
आणि पांढरी शिपट भी होने लगी है. अब मैं गोरी गोरी होंगी फाउंडेशन लगा लगा सारखी. ऐसा मेरा अवतार अवतार होएगा. काय सांगावं भावा बहिणीनो, आता मिरची आणायची, परत आपल्याला मसाल्याची, आपल्या नवीन मसाल्याची तयारी करायची. पुरी करते ते स्वयंपाक. आज रविवार हाय, संडे संडे सुट्टी.
संडे, आज संडे, उद्या मंडे, शाळेत जावं लागल. आज घ्यायची मज्जा मारून.
आज कांदा कापून वाळाय घाला, आता पुढच्या मसाल्याची तयारी करायची.
हा. मामानं मावशानं पटापटा ऑर्डर टाका.
गावाकडच्या गावरान मसाल्याचा स्वाद घेण्यासाठी फटाफट ऑर्डर टाका भावा बहिणीनो.
ब्रँडेड मसाला, पटापटा ऑर्डर टाका.
हा,
हो का, इथं कांद्याच्या गोण्या हे आणून ठेवल्यात, लय मोठे.
स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा बिझनेस. हे काय मिरच्या बी कुठं येते ते आता मिरची ही पावडर करायची ह्या मिरचीची.
हा हो का, दळण पण लय येतात मामानं मावशांना. हीच काम लय झालंय. मिरच्या पण लय आता चालू झाल्यात कुटायला.
हा ना, अजून तर सीजन चालू व्हायचा फुल दणक दणक दणक.
हा,
घरगुती व्यवसाय आपला भावा बहिणी.
कशी चालती राणी आपली. ही बी राणी भारी आहे, ती बी राणी भारी आहे.
फोन आलाय मम्मी.
दोन्ही राण्या नादखुळा.
दोन्ही राण्या दनक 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 चालत्यात मस्त पैकी. बाहेर ऊन पडलंय आता हो का?
ऊन पडलंय मग काय पाऊस यायला पाहिजे होता काय तुझ्या मनानं?
हा?
पाऊस यायला पाहिजे होता.
नाही. आता गरम चालू होईल.
त्या पिया काय करते बघ.
गरम चालू होईन आता.
पिया काय करते बघ. काय कालवण आता आज पिया खायली की बनवते ते माझ्या. मी हाय इकडं कामाव, दाजी गेला हिटाय तालुक्याला.
हा.
दुसरं दाजीच्या माग काम होतं, दाजी लावलाय तालुक्याला. म्हणलं मी नाही येत, तुमचं तुम्ही जावा. हा.
जाते आता. काय आता लावलं मला हाकलून, जावा लागल. लईच मस्त वास सुटलाय. काय चाललंय काय न बनवायचं? काय बनवते ग?
मुळा.
मुळा माझा फेवरेट.
माझा फेवरेट बटाटा.
भारी वास येतोय ना?
कुकमॅन चाललाय.
ए, कुक मॅन नाही मी, कुक गर्ल आहे, कुक गर्ल, कुक लेडी.
बर, कुक लेडी.
कुक लेडी नाही मी.
कुक गर्ल. बर, जाऊन द्या. केलाय माझ्या बहिणीने. कस काय आहे सांगा. मस्त पैकी मुळा. किती वेळ झालं छिलत या तीच बटाट.
तीच नाही, दोन बटाटे शिल्लक. आ.
कोथिंबीर टाकते ना आता.
आज संडे, आज काय जेवढी तेवढी मज्जा करून घ्यायची.
संडे रोज खाऊ अंडे.
<laughs> उद्या काय नाही, उद्या जावं लागन शाळेत. चाललंय मम्मीचं पण तिकडं दळण दळायचं, इकडे चाललंय शिवणीचं. झालं का नाही शिवणी?
झालं. पायाला लागलं.
लागलं होय.
मग.
नीट कर ना मग.
नीटच करते की मी.
कोंडल रुपयाला.
काय म्हणली?
मामांनो मावशांनो, फटाफटा ऑर्डर टाका आता. मसाला संपवायचाय, थोडासाच राहिलाय आता.
फट्टा फट्टा ऑर्डर टाका फट्टा.
तुम्ही जर लवकर ऑर्डर केली तर तुमचा नंबर लागन त्या मसाल्यावर आणि उद्या तुमचा मसाला त्या पोस्ट खात्यामध्ये दिला जाईल.
येईल.
2-4 दिवसात तुमच्या घरी पोच झाला होईल. तर तुम्ही पटापट ऑर्डर टाका. ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे 7666602746. दुसरा नंबर 93 ते 9822208582. पटापटा ऑर्डर टाका आणि कशी काय झाली भाजी ती सांगा. मुळ्याचं हो का, आता त्याला ही परतून द्यायचं सगळं, कोथिंबीर टाकायची. आज म्हणलं जराशी खावा मुळा, मुळा आणलेला मम्मीनी पप्पांनी बाजारावरून, लय दिवस झालं. मग त्याला कोण खातच नव्हतं, मग त्याचं जराशी केलं मुळ्याचं.
काल मी खिसून ठेवलेला.
शिवणीने काल खिसून ठेवलेला. ती घरीच होती, त्यांची गेली सहल.
माझ नाही बाया.
हा, मोठ्या लेकरांची. ही बारकी लेकर येत, 2 दिवसाची गेली सहल.
आज आली.
आज आली.
आज रात्री.
आज रात्री.
आज रात्री नाही, काल रात्री.
काल रात्री आली. आणि मग शिवणी आज पण घरी, संडे, मग उद्या शाळेत.
सगळ्या शाळेला सुट्टी दिली होय?
नाही.
मग?
आमच्या.
अगं, तुमच्या शाळेला सुट्टी दिली, पण सगळ्या वर्गाला दिली का?
हा.
लय गेले असते मग सहलीला.
मुलं लय होते, मुली कमी होते.
होय.
तसं नाही व्हायचं शिवणे, कापावं लागेल त्याला.
काय करायचंय त्याचं?
ठेवून दे.
होय.
चकल्या करायच्या.
चकल्या. शिवने, त्याला आहे ना चाकूनी कापावं लागन.
थांब, मग मी कापते. चॅट कसं कॅट.
पप्पा गेलेत उपाशी. आता खात्यान वडापाव, आल्यावर जेवत्यान.
दे इकडं, मी कापते.
ते.
हो, दे.
अगं, कापते ना.
बर, काप.
तर मग माहिती का पीठ?
मी तवर खरडा करते.
बर, कर. मामानं मावशांना चाललंय काम.
लय गाजर आहे तिकडं.
गाजर आणून ठेवल्यात, पण त्याला कोण खाई नाही पण.
तुला खायला आणलं.
हं?
तुला लय आवडत्यात मम्मी.
मला?
हा.
मला कुठं आवडतात तवा?
तूच म्हणलायस बाप्पाला आणि त्यांना.
हो, कधी?
मी तुझ्या ध्यानात राहत का म्हणून.
मी कधी आणाय सांगितलेले?
तूच म्हणलेली.
जाऊ दे.
ए गावसा.
मला आवडत नाही तर म्हणल्यावर खाल्लं तर मी कधीतरी एकदा खाते. काय पण सांगते, तू सांगितलं असन.
ऐ बाळा.
उपयोग येते ना.
बर, घे.
हं.
टमाटा आहे का? टमाट्याचं कर ना मग.
मला नाही माहित.
हा, मम्मीला विचार.
नको.
ए, विचार ना, खाऊ वाटलाय मला.
शेंगदाण्याचं करते ना मी.
नको.
मला शेंगदाण्याचा आवडतो.
मला टमाट्याचा आवडतो, कर.
नको करू गं.
बरं, टमाट्याचा करते.
आय.
काय मग वेगळा वेगळा करू का दोघींना? शेंगदाण्याचा एक एका, एक एक.
हा.
टमाट्याचा कर. मम्मीला पण लय आवडतो, पप्पाला पण लय आवडतो.
हा.
सगळ्यांनाच लय आवडतो. वांग असले तर वांग्याचं भरीत करू.
वांगे तर एक नाही.
चकल्या, मुळा, खरडा, वांग्याचं भरीत इतकं. रात्री करू.
बर.
रात्री तुझं टमाटो आणि आता माझं हे का नाही?
ए नकोय आता टमाट्याची चटणी करायची.
अय बाई, मला नाही आवडत.
तर मामानं मावशांनो सगळ्यांना bye bye, tata, see you. Bye bye कराय.
Bye bye.
Tata.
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 ए बाय बाय कर.
केला की मी.
कधी कर बाय बाय मामांनो मावशांनो.
Bye bye, tata tata tata.